नमस्कार, आज आपण वाशिम जिल्ह्यातले युवा शेतकरी अक्षय भाऊ देशमुख यांच्या शेतामध्ये आलेलो होतो. तर यांना पूर्ण डोसेस डोज डोजेस व पूर्ण मार्गदर्शन हे आप- मी केलं होतं. त्यामध्ये आपण यांना एकच केलं की पाण्याचं नियोजन व्यवस्थित दिलं, बेसल डोस चांगला दिला, त्यानंतर बेड यांनी व्यवस्थित पाडले होते, त्याच्यानंतर बेनं निवड चांगलं केलं होतं यांनी जे आपण लागवड करतो ती. त्याच्यानंतर जे न्यूट्रिशन आहे, जे अन्नद्रव्य आहे ते आपण वेळोवेळी दिले होते. तर त्यामध्ये आपण प्रामुख्यानं जे अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत, ज्यामध्ये P S B, K M B, mycorrhiza याचा आपण वॉटर सोल्युबल खतासोबत वापर केला होता. तर पाहू शकता आता अं, कसं निघ हे निघलं, एकदम चांगला असं अं, माल निघणं चालू झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण शेतकऱ्याकडून एक त्यांचा परिचय घेऊ. भाऊ, तुमचा परिचय सांगा, नाव वगैरे सांगा.
माझं नाव अक्षय समाधानराव देशमुख, मुक्काम पोस्ट मोठेगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, आता तो- तो- तुम्ही जे हळद का काढली, जे उत्पन्न झालं आपल्याला, जे आपल्याला उत्पन्न झालं त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का, की आपण जे नियोजन केलं ते आपल्याला सक्सेस राहिलो का आपण?
हो हो, नक्कीच आपलं मार्गदर्शन नेहमीच कामी पडलं आणि फायदा पण मार्गदर्शनाचा आज दिसून यायलाच, उत्पन्न पण चांगल्या प्रकारे दिसून यायला.
बरं, आता आपण पाहू शकता उत्पन्न चांगलं आहे. दुसरी गोष्ट, आज आपल्यासोबत ट्रॅक्टरवाले आहेत ज्यांनी ही हळद काढली. भाऊ, ट्रॅक्टर तुम्ही जे आतापर्यंत हळदी काढल्या त्यामध्ये तुमचा अनुभव कसा राहिलेला आहे?
या हळदीची क्वालिटी एक नंबर आहे, माल बी एक नंबर आहे. आत्ता लोक बी असा माल निघाला नाही.
यांचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत या गावामध्ये जेवढ्या हळदी काढल्या त्यामध्ये एक नंबरमध्ये हे राहतील.
हम्म.
तर आमच्या अनुभवानुसार हे सध्या उत्पन्न हे चाळीस क्विंटलपर्यंत यायला पाहिजे. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण याचं जे वेळेत नियोजन केलं तर त्यामध्ये ही जी कांडी आहे, शेतकरी बंधूंनो, कांड्या सर्वच हळदी लागत असतात, पण पूर्णपणे तिची जी लेंथ आहे पूर्णपणे लांब झालेली आहे आणि सोबतच ज्या ज्या फिंगर आहेत या पूर्णपणे डेव्हलप झालेल्या आहेत. हेच नियोजन जर आपण व्यवस्थित केलं, अन्नद्रव्य जर पिकाला व्यवस्थित दिलं आणि पाण्याचं नियोजन आणि पूर्ण जे हळद नऊ महिन्याचं पीक आहे पूर्ण जर आपण नियोजन व्यवस्थित व्यवस्थित केलं तर शंभर टक्के सांगतो आत उत्पन्न आपलं वाढू शकतं. आता कुरकुमा पर्सेंटेज पाहू शकता, हे उत्पन्न एकदम बढी आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत संपर्क करून आपल्या हळद पिकाचं नियोजन वाढवू शकता किंवा उत्पन्न वाढवू शकता. धन्यवाद.